नमस्कार, बातमी आहे बोरामणी जिल्हा परिषद गटातून. बोरामणी जिल्हा परिषद गटातून अनिता माळगे यांच्या नावाची चर्चा. समाजकार्यासाठी राजकारण या तत्वातून राजकीय क्षेत्रात सक्रिय. महिला गृहोद्योग समूहाच्या माध्यमातून शेकडो महिला झाल्या स्वावलंबी. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. बोरामणी जिल्हा परिषद गटातील सामाजिक कार्यकर्त्या व शिवसेना शिंदे गटाच्या आक्रमक नेत्या म्हणून अनिता माळगे यांची ओळख आहे. अनिता माळगे यांची बोरामणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सर्वसामान्य नागरिकांमधून चर्चा होताना दिसत आहे. अनिता माळगे यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले असून त्यांनी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी यशस्विनी ही ॲग्रो प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली. या कंपनीचे जवळपास पंचक्रोशीतील 32 गावामध्ये जवळपास 1400 महिला सभासद आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांचा पंचक्रोशीत यशस्वी महिला उद्योजक म्हणून मोठ्या आदराने त्यांच्याकडे पाहिले जाते. त्या सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सेनेच्या सोलापूर जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या नेत्या आहेत. त्या अभ्यासू आणि आक्रमक नेत्या असून बोरामणी पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी त्यांनी जवळून पाहिल्या आहेत. त्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी नागरिकांमधून होताना दिसत आहे. महिलांसाठी त्या प्रेरणास्रोत असल्याचेही स्थानिकांमधून बोलले जात आहे. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे तसेच शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या त्या विश्वासू साथीदार आहेत. त्यांच्या माध्यमातून नक्कीच या भागाचा विकास होईल अशी चर्चा देखील स्थानिक नागरिकांमधून होत आहे. अनिता माळगे यांना यशस्विनी महिला गृहोद्योग कंपनीच्या माध्यमातून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना G20 पुरस्कारासह अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला दिवसेंदिवस रंग चढताना दिसत आहे. जो तो नेता आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. त्यांचे कार्यकर्ते देखील आतापासूनच कामाला लागल्याचेही चित्र तालुक्यातून दिसत आहे. यंदाचा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक या चुरशीच्या होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाची स्वप्ने पूर्ण होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.